तुम्ही कधी आलू मजच गाट्या डोक्यावर छत्री समजून घेऊन कधी पावसात भिजलात? नाही, मी भिजायचो. म्हणूनच आजी रागाच्या भरात इल्यान सगळा आलू झाप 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 कापायची. म्हणायची, रोज या वैसूला सर्दी पडशासाठी नाक धरून आडूलसा पाजण्यापरस हा गाट्या सगळा कापतो, माझं सगळी इडापिडा एकदाच निघून जाईल. आत्ता बघतो कुठलं गाट्याचं पान डोक्यावर घेऊन ही पावसात भिजते ती. मस्त पातळ गाट्या मजच आलूचं फतफद करायची. मस्त गरम गरम तेलात मोहरी टाकायची आणि मोहरी तडतडली की वरना कढीपत्ता घालायची, हिरवी गार तिखट मिरची आणि वरना बचागभर ठेचलेली लसूण घालायची आणि या फोडणीत वरना शिजलेला आलू, पावटा आणि चणं वाटायची. गाट्याला फतफद अशी उकली आली की चुलीखालचा सगळा इस्तो माग वाढायची. तुम्हाला सांगतो, लय भारी झाक गाट्या करायची. मी वाज गाट्या केल्या, पण मी केलेल्या गाट्याला आजीच्या हातची चव नाही यायची.